नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की सध्या मान्सून ट्रफ ही हिमालयास समांतर अशा प्रकारची झालेली असल्यामुळे त्या भागात पाऊस केंद्रित झाला आहे. काही प्रमाणात स्थानिक ढग पोषक वातावरणामुळे महाराष्ट्रात तयार होऊन पाऊस पडतोय. तसा पावसाचा जोर महाराष्ट्रात कमी झाला आहे. मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे हवामानात होणारे बदल समजून घेण्याची सवय शेतकऱ्यांनी लावली पाहिजे. सध्या आपण बघतो की वाशिम, हिंगोली, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे विरळ ढग आहेत. आज 3 तारखेला आपण बघतो की कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाळी सरी राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला काही प्रमाणात पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव थोडा महाराष्ट्रात काही विभागात राहू शकतो. 4 तारखेला मात्र बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेपासून विरळ अशा प्रकारचे वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, विदर्भ असं वातावरण सुरुवातीला तयार होईल. 6 तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि हवामानातला महत्त्वाचा बदल म्हणजे बंगालच्या उपसागरात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या समांतर पावसाचं वातावरण तयार होतंय. मध्य प्रदेशवर मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण आहे. म्हणजे जशी मान्सून ट्रप आहे तसं पावसाळी वातावरण देखील आहे. आपण असं बघितलं होतं की 6-7 तारखेला महाराष्ट्रात भरपूर पावसाचं वातावरण दाखवलं जात होतं. आज ते पुन्हा कमी दाखवलं जात आहे, परंतु या वातावरणात पुढे पुढे बदल होत जाईल. कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर कायम राहणार आहे. बंगालच्या उपसागरातील वातावरण हे पूर्व विदर्भाच्या दिशेने महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे.
8 तारखेलाही हलक्या स्वरूपाचंच वातावरण आता महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. मात्र कमी दाबाचा मोठा प्रभाव मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कोकण असा 9 तारखेला दाखवला जातोय. तो बऱ्याच विभागात 10 तारखेलाही असणार आहे आणि 10 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात मोठे पाऊस होतील. 11 तारखेला स्थानिक स्वरूपाच्या पावसाचं वातावरण पुन्हा तयार होईल. कोकणातला पाऊस आणि पूर्व विदर्भातला पाऊस कायम आहे. 12 तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि कोकण हे वातावरण कायम राहणार आहे. आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात स्कायमेटने पाऊस दाखवला आहे. उद्या मात्र याचं प्रमाण काही प्रमाणात कमी होतंय, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण कायम आहे. 5 तारखेपासून वातावरणात बदल होईल, ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. 6 तारखेला कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. इतरत्र स्थानिक वातावरण वाढणार आहे. पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण 7 तारखेला तयार होत आहे. खास करून बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय जो विशाखापट्टणमकडे सरकणार आहे. या कमी दाबाचा मोठा प्रभाव आपल्याला 8 तारखेला विदर्भ मराठवाड्यात सुरुवातीला पडताना दिसेल. 9 तारखेला देखील मोठ्या प्रमाणात याचा प्रभाव हा विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा राहणार आहे. 10 तारखेलाही महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात. कोकणातील पावसाचा प्रभावही वाढणार आहे. 11 तारखेलाही विरळ वातावरण हे महाराष्ट्रात राहणार आहे. म्हणजे एकूणच पावसास पूरक असं वातावरण जवळपास 7 तारखेनंतर वाढत जाईल असा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी झालेला आहे. कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात काही विभागात पावसाची शक्यता दाखवण्यात येते, परंतु आपण असं बघितलंय की महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचे पोषक स्थिती आहे. 4 तारखेला कोकणातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पाऊस कायम राहणार आहे. 5 तारखेला यापूर्वी या मॉडेलमध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दाखवलं होतं, परंतु सध्या याचा जोर हा मान्सून ट्रफ बरोबर पूर्णपणे उत्तर भारतात सरकलेला आहे. 6 तारखेलाही विरळच पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. 7 तारखेपासून विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाब तयार होईल. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण यामध्ये पावसाचा जोर 8 तारखेपासून वाढणार आहे. मोठे पाऊस महाराष्ट्रात होतील. 9 तारखेला फार मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात राहणार आहे. पूर्ण कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होत असल्यामुळे खूप मोठे पाऊस महाराष्ट्रात होतील आणि त्यामुळे नद्यांना पूर येणं, वाहवान या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात असेल. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अनुभव महाराष्ट्र घेणार आहे. बऱ्याच विभागात याचा प्रभाव 10 तारखेलाही असणार आहे. 11 तारखेला पुन्हा याचा प्रभाव कमी होईल. महाराष्ट्रात मात्र विरळ पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये दक्षिणेला 1006, मध्य महाराष्ट्रावर 1004 तर उत्तर महाराष्ट्रात 1002 हेक्टापास्कल हेच हवेचा दाब कायम आहे. सध्या महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. विरळ स्वरूपात पुणे जिल्ह्यामध्ये पूर्वेला पावसाळी वातावरण आहे. वातावरणात सातत्याने बदल होतोय. पुढील 3 दिवस महाराष्ट्रात अतिशय विरळ स्वरूपात पाऊस राहणार आहे. यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूरच्या परिसरात पाऊस होईल. अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक पश्चिम या भागात पावसाची शक्यता राहील. कोकण किनारपट्टीला पाऊस होत राहणार आहे. पावसाचा प्रभाव नागपूर, भंडारा, गोंदिया या विभागातही राहण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण मराठवाड्यात वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भात वाढणार आहे आणि संपूर्ण कोकणातही पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे पुढील 10 दिवसामध्ये म्हणजे साधारण 7-8 तारखेपासून तर जवळपास 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात वाढणार आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या तिन्ही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील. त्याचबरोबर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यातही जोरदार पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागातही जोरदार पावसाची शक्यता 7 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान आहे. तर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या विभागातही पावसाचं प्रमाण आहे. मात्र धुळ्याच्या काही भागात, नंदुरबारच्या काही भागात आणि नाशिक पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण या दरम्यान कमी राहण्याची शक्यता आलेली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, परभणी या भागात पावसाचं वातावरण 4 तारखेला असण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.